शिवसेनेत फूट पडली आणि शिंदे गट बाजूला झाला आणि या सगळ्या घडामोडींमध्ये जे ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिले त्या आमदारांची खासदारांची संख्या कमी असली तरी त्यांना जनतेतून मिळणारा पाठिंबा, आदर पाहता कुठेतरी येणारी निवडणूक त्यांच्या पारड्यात जाणारी आहे असं बोलल्या जात आहे. अर्थात याची जाणीव कुठे ना कुठे भारतीय जनता पक्षाला म्हणा किंवा एकूणच महायुतीला म्हणा पूर्णपणे आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात तितकाच तगडा उमेदवार देण्यासाठी महायुतीने कंबर कसलेली दिसून येते. आता यामध्ये सगळ्यात आघाडीचे लोकप्रिय आणि त्या ज्यांची तरुणांमध्ये वेगळी क्रेज आहे तसं नाव म्हणजे ओमराजे निंबाळकर. ते सध्या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत. आता एकूणच आपण पाहिलं तर यांच्याविरुद्ध उमेदवार देणं महायुतीला अवघड जात आहे असं बोललं जात होतं, पण अचानक माजी सनदी अधिकारी प्रवीण परदेशी यांचं नाव पुढे यायला लागलं, किंबहुना त्यांचं नाव फिक्स केल्या जमा आहे असंही बोलल्या जाते. आता यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील राणा जगजित सिंग असेल किंवा आत्ताचे असलेले बसवराज पाटील असेल किंवा पक्षातील इतर मातब्बर नेते असेल, अशांना बाजूला सारून परदेशींना का घेण्यात आलं अशा संदर्भातले अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. धाराशिव मतदारसंघ म्हणजे अगोदरचं उस्मानाबाद. आता प्रवीण परदेशी हे धाराशिवसाठी बाहेरचे असले तरी ते नवे नाही असं बोलल्या जातंय, कारण की जो किल्लारीचा भूकंप झाला होता त्यावेळी शरद पवारांनी ज्या पद्धतीने काम केलं होतं त्याच पद्धतीने प्रशासकीय पातळीवर परदेशी यांनी काम केलं होतं. म्हणजे अगदी वेळ प्रसंगी बैलगाडीत झोपून उपाशी राहून त्यांनी तेव्हा काम केल्याचे किस्से ऐकायला मिळतात. पण अर्थातच दुसरीकडून ते तत्कालीन जिल्हाधिकारी होते म्हणून त्यांनी केलेले काम ही त्यांची जबाबदारीच होती अशी ही चर्चा आहे. तरी एक वेगळा प्रभाव त्यांचा या जिल्ह्यात दिसून येतोच. आता दुसरी गोष्ट म्हणजे पद्मसिंह पाटील घराण्याची इथं मोठ्या प्रमाणात त्यांची पकड पाहायला मिळते. दोन हजार एकोणीसचा विचार केला तर पद्मसिंह पाटील यांचे सुपुत्र राणा जगजितसिंग पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला होता आणि नंतर त्यांनी राष्ट्रवादीतून भारतीय जनता पक्ष प्रवेश केला होता. आता दोन हजार चोवीस मध्ये कुठेतरी विधानसभेला ते उभे राहणार नसून पुत्र मल्हार पाटील यांना संधी देऊन ते स्वतः खासदारकी लढतील असे चित्र होतं, पण आता ती शक्यताही कमी दिसते. पाटील घराणं आणि निंबाळकर घराणं यांचीच जुना वाद आहे. त्यांच्यामध्ये जे वाकयुद्ध, शीतयुद्ध चालू असतं ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि इथली लोकसभेची निवडणूक ही केवळ पक्षासाठी मर्यादित नसते तर स्वतःच्या स्वाभिमानासाठी ही निवडणूक लढवली जाते. पण अशा परिस्थितीतही राणा लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी फारसे आग्रही नाहीत असं बोलल्या जाते. आता याच्या पाठीमागे खरंच ते आग्रही नाहीत की पक्षाचा काही वेगळा आदेश आहे याबद्दलही लोकांच्या मनात संशय निर्माण होतोय. पण एक वेळ त्यांना लोकसभा लढवण्याची इच्छा नाही असं गृहीत जरी धरलं तरी बसवराज पाटील हे ओबीसी समाजातून येतात आणि जिल्ह्याचे राजकारण पाहता लिंगायत समाजाचे मतदार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजेच काय तर कुठेतरी ओबीसी फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकला असता आणि काटे की टक्कर पाहायला मिळू शकली असती अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली होती.
पण आता बसवराज पाटीलही मागे पडले आहे असं दिसतंय आणि परदेशी यांचं नाव फायनल झालंय असं बोलल्या जातंय. आता ओमराजेची एकूण ताकद पाहता इथं भावनिक राजकारण खेळता येणार नाही, म्हणून विकासाचा चेहरा द्यावा लागेल हा विचार कदाचित भारतीय जनता पक्षाने केला असावा असं बोलल्या जातंय. कारण सनदी अधिकाऱ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सर्वसामान्य नागरिकांचा इतरांपेक्षा वेगळा असतो. याचे उदाहरण आपण दिल्लीत आणि आपच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी पाहिलंय. त्यामुळे जातीय समीकरणे, स्थानिक वाद प्रतिवाद, पक्षातील गटबाजी हे सगळं बाजूला सोडून जर विकास हा एकमेव मुद्दा आणि सनदी अधिकारी ज्याला प्रशासकीय आणि राजकीय दोन्हींची चांगली जाण असते, विशेष म्हणजे लोकांच्या समस्यांची जाणीव असते, त्यामुळे जर असा उमेदवार दिला तर लोकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळू शकतो. ओमराजे यांच्या विरुद्ध दुसरा उमेदवार दिला असता तर भावनिक राजकारण मोठ्या प्रमाणात दिसलं असतं. पण आता ओमराजेंना भावनिक राजकारण करूच द्यायचं नाही असा डाव फडणवीस यांनी टाकलाय अशी चर्चा सगळीकडे होते. काहीही असलं तरी सनदी अधिकारी देऊन धाराशिव समोर एक वेगळा पर्याय उभा केल्यानं इथली निवडणूक किती रंजक ठरेल, आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.